रॉनी आणि झरीना स्क्रूवाला यांचं स्वदेश फाउंडेशन नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर तालुक्यात ग्रामविकास समितीच्या सहकार्यानं ग्रामीण सक्षमीकरणाचं कार्य करत आहे. स्वच्छ, सुंदर, सक्षम आणि आत्मनिर्भर गावांची उभारणी त्यांच्या स्वप्नातील गाव या उपक्रमातून सुरू आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून स्वदेश फाउंडेशन आणि प्रो कबड्डी संघ युमुम्बा यांनी सामाजिक भागीदारी करत पेठ तालुक्यातील 160 घरांमध्ये सौर ऊर्जा पोहोचवली आहे. युमुम्बा संघानं त्यांच्या 11व्या हंगामात प्रत्येक सुपर टॅकलसाठी 15 आणि सुपर रेडसाठी 10 घरांना सौरकीट देण्याचं आश्वासन दिलं होतं. हंगामात 8 सुपर टॅकल्स आणि 4 सुपर रेड्स झाल्यामुळं ही मदत 160 घरापर्यंत पोहोचली. या उपक्रमाचा गौरव करण्यासाठी युमुंबाचा स्टार खेळाडू अजित चौहान याने पेठ तालुक्यातील बडगी गावाला भेट दिली. त्याने एका घराचे सौर दिवे प्रतिकात्मकरित्या सुरू करून ग्रामीण विकासासाठी संघाची बांधिलकी दर्शवली. त्यानंतर त्याने स्वदेशचे ड्रीम विलेज गायधोंड गावीही भेट दिली. स्थानिकांनी जल्लोषात त्याचं स्वागत केलं, फोटोसाठी गर्दी केली आणि त्यांच्या कबड्डी हिरोचं स्वागत केलं. यू मुंबाचे सीईओ सुहेल चंडोक हे म्हणाले, खेळ मैदानापुरता मर्यादित न ठेवता समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्वदेशचे सीईओ मंगेश वांगे म्हणाले, ही भागीदारी म्हणजे क्रीडा आणि सामाजिक बदल यामधील सुंदर पूल आहे. अजितने बडगीमध्ये सौरदिवा लावलेला क्षण गावासाठी प्रेरणादायी ठरेल. हे दोन्ही संस्थांची सलग दुसरी सामाजिक भागीदारी आहे. 2023मध्ये त्यांनी रायगड जिल्ह्यात 4300 फळझाडांची लागवड केली होती, ज्याचा उद्देश हरित क्षेत्र वाढवणं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं होता. बडगीमधील या कार्यक्रमाचं सुयोग्य नियोजन सर्वज्ञ गाव विकास समितीने केलं असून सूत्रसंचालन तुळशीराम घंगले यादव यांनी केलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.